मराठीतला श्वास सिनेमा तुम्ही सगळ्यांनीच बघितलेला आहे. या श्वास सिनेमामध्ये लहान अश्विन चितळेला जो डोळ्याचा कॅन्सर झालेला असतो त्याला Retinoblastoma असं म्हणतात. हा डोळ्याच्या आतमध्ये होणारा आणि शक्य जन्मतःच मुलांच्या डोळ्यात दिसणारा एक प्रकारचा कॅन्सर आहे, जो की काही पद्धतीने आपल्याला ट्रीट करता येतो, पण पूर्णपणे ट्रीटमेंट घेण्यासाठी त्याचं लवकरात लवकर निदान होणं आवश्यक आहे. आता अकरा ते सतरा मे ह्या काळामध्ये आपण Retinoblastoma वीक ऑब्झर्व करतो आणि त्या निमित्ताने मला काही थोडीशी माहिती द्यायची आहे. ज्यावेळेला मुलं जन्माला येतात त्यावेळेला त्यांच्या डोळ्यांमध्ये हा लालसर प्रकाश दिसतो. कुठल्याही प्रकारचा व्हाईट लाईट जर तुम्हाला दिसत असेल, ज्याला आपण व्हाईट रिफ्लेक्स असं म्हणतो, तर तुम्ही नक्कीच तुमच्या पीडियाट्रिशियनला आणि त्याच्यानंतर तुमच्या ऑप्थॅल्मॉलॉजिस्टला दाखवून मुलांचे डोळे चेक करून घ्या. जर ह्या कॅन्सरचं निदान लवकर झालं आणि टाइमली झालं तर याच्यावर चांगले उपचार अवेलेबल आहेत आणि पूर्णपणे म्हणजे जे डोळा काढण्याची गरज पडते ते न काढता आपण उपचार करू शकतो. त्यामुळे रेटिनोब्लास्टोमाशी फाईट करण्यासाठी लवकरात लवकर लहानपणीच तुमच्या मुलांच्या डोळ्यांकडे लक्ष देऊन तिरळेपणा किंवा एखादा व्हाईट रिफ्लेक्स किंवा डोळ्याला सूज येणं असं काहीही दिसल्यास डॉक्टरांशी लवकरात लवकर संपर्क साधा.